तुळ रास. तूळ राशीच्या जातकांना संतुलन साधण्याची खरी कसोटी या आठवड्यात तुम्हाला अनुभवावी लागेल. शुक्र, शनी आणि चंद्र यांच्या प्रभावामुळे भावनिक आणि व्यावसायिक दोन्ही पातळीवर काही आव्हाने येतील. या काळात सौंदर्य, कला, नातेसंबंध आणि निर्णयशक्ती यामध्ये विरोधाभास असले तरी तुम्ही संयम आणि शिस्त पाळलीत तर उत्तम प्रगती करू शकाल. कामाच्या क्षेत्रात नव्या जबाबदाऱ्या मिळू शकतात. आर्थिकदृष्ट्या थोडा झपाट्याने घसरणारा काळ असला तरी बचतीमुळे तुम्हाला तो सावरता येईल. कौटुंबिक व वैयक्तिक जीवनामध्ये संवादाचा अभाव जाणवेल. आरोग्याच्या बाबतीत सतर्क राहणं गरजेचं आहे. विशेषतः मानसिक थकवा आणि त्वचा विकारांकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात शुक्र तुमचा राशीस्वामी द्वादश भावात असून चंद्र आणि शनी चतुर्थ भावात विश्राम घेत आहे. त्यामुळे घरगुती बाबतीत अस्वस्थता जाणवेल. भावना दडपल्या जाण्याची शक्यता आहे. शुक्राचे स्थान वैभव, कला, विलास, प्रेम आणि सामाजिक संबंध यामध्ये नवीन संधी निर्माण करेल. तरीसुद्धा खर्चात वाढ होणार नाही ह्याची काळजी घ्या. चंद्र तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवण्याऐवजी त्यांना अधिक तीव्र करण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही प्रसंगात तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करू न शकल्यामुळे मनात निराशा येऊ शकते. शनीचा दृष्टियोग घरात थोडासा दडपणात्मक वातावरण निर्माण करू शकतो. या सर्व प्रभावांना तटस्थ बुद्धीने सामोरं जाणे गरजेचे आहे. करिअर व व्यवसायाच्या दृष्टीने तुळ राशीच्या जातकांना हा आठवडा उत्तम असणार असून महत्त्वाचा असणार असून नोकरी करणाऱ्यांना नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, परंतु त्यासाठी स्वतःची तयारी आणि वेळेचं नियोजन पक्कं असायला हवं. तुमच्यावर विश्वास ठेवून काही महत्त्वाचे काम सोपवले जाऊ शकते. ऑफिसमधील सहकाऱ्यांशी वादविवाद करणं टाळा. विशेषतः मंगळवार आणि गुरुवार ह्या दिवशी वरिष्ठ व्यक्तींच्या अपेक्षा पूर्ण करताना तुमच्या विचारांमध्ये स्थैर्य ठेवणे आवश्यक आहे. व्यावसायिकांसाठी हा काळ थोडासा सावधगिरीचा असून नवीन व्यवहारात पैसे अडकण्याची शक्यता आहे. जुने क्लायंट नाराज होऊ नयेत म्हणून सेवा दर्जांवर विशेष भर द्या. कला, फॅशन, संगीत, अन्न प्रक्रिया आणि सजावट या क्षेत्रातील तूळ राशीच्या जातकांना हा लाभदायक काळ आहे. आर्थिकदृष्ट्या आर्थिक क्षेत्रात सौंदर्य व दिखाव्याशी संबंधित खर्च वाढू शकतो. नवीन वस्त्र, दागिने किंवा घर सजावटीच्या वस्तूंवर खर्च करण्याचा मोह आवरणार नाही. तुमच्या आवडीनिवडी आणि गरजा ह्यामधील सीमारेषा ह्यातील अंतर ओळखा. खर्च करताना स्वतःवर संयम ठेवा. शनिवारनंतर थोडं स्थैर्य येईल. काही जणांना घरगुती किरकोळ दुरुस्ती किंवा नूतनीकरणासाठी निधी खर्च करावा लागू शकतो. बँक व्यवहार करताना नियम व अटी नीट वाचा. उधारीवर व्यवहार शक्यतो टाळा. वडीलधाऱ्या मंडळींचा आर्थिक सल्ला ह्या आठवड्यात तुम्हाला लाभदायक ठरेल.
प्रेमसंबंधात असणाऱ्या तूळ राशीच्या व्यक्तींना हा आठवडा भावनिक उलथापालथीचा वाटू शकतो. तुम्हाला वाटेल की तुमचं म्हणणं समजून घेतलं जात नाही, पण अशा प्रसंगी संयम ठेवा आणि संवाद वाढवा. प्रेमात सौंदर्य आणि सुसंवाद हे दोन्ही तत्व आवश्यक आहेत. नात्यांमध्ये थोडी अडचण येईल, पण संवादाने ती सुटू शकेल. विवाहित व्यक्तींनी जोडीदाराच्या मताला मान द्यावा. कुटुंबात एखाद्या निर्णयावरून मतभेद होऊ शकतो, पण तुम्ही जर घरातील वातावरण समजून घेतलं तर तुम्ही समन्वयक राहाल. कौटुंबिक जीवनामध्ये घरातील वडीलधाऱ्या मंडळींशी संवादात अंतर वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः आईसोबत भावनिक विषयावर संवाद करताना संयम ठेवा. आपली डेडलाईन क्रॉस करू नका. घरातील एखाद्या ज्येष्ठ सदस्याच्या तब्येतीबाबत काळजी घ्या. घरगुती निर्णयांमध्ये तुमचं मत विचारात घेतलं जाईल, पण त्यासाठी शांत आणि स्पष्ट संवाद ठेवून तुमचं मत मांडणं आवश्यक आहे. भावंडांशी बोलताना स्पर्धेची भावना न ठेवता सहकार्याचे भाव ठेवा. घरात छोट्या पूजाविधीमुळे सकारात्मक ऊर्जा वाढेल. घरात सौंदर्यविषयक एखादी गोष्ट बदलण्याची चर्चा होईल. आरोग्य व मानसिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यामध्ये आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. विशेषतः त्वचेचे विकार व डोळ्यांचा त्रास, थकवा आणि मानसिक अस्वस्थता ह्या आठवड्यात जाणवू शकते. काम आणि नात्यातील ताण यामुळे तुम्हाला थकल्यासारखं जाणवू शकेल. निद्रानाश होण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्ही स्वतःला वेळ द्या. हळूहळू श्वसनक्रिया करा. अति डिजिटल उपकरणांचा वापर कमी करा. रविवार व शनिवार तुमच्यासाठी डिजिटल डिटॉक्सचा दिवस असावा. हंगामी फळे आणि भरपूर पाणी पिणे अत्यावश्यक राहील. त्वचा किंवा डोळ्यांशी संबंधित त्रास वाढल्यास डॉक्टरांचा योग्य सल्ला घ्या. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा व नऊ, अशुभ अंक आहे चार व तटस्थ अंक आहे आठ. म्हणजे ज्यांचा जन्मदिनांक आठ आहे त्यांच्यापासून सावधगिरीने तूळ राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात व्यवहार करणं गरजेचं आहे. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे फिकट गुलाबी व आकाशी निळा आणि अशुभ रंग आहे काळा, गडद तपकिरी. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभवार आहे रविवार व शुक्रवार. शुभ दिवस आहेत म्हणजे दिनांक आहे तीस जून व पाच जुलै. आणि तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा उपाय, येत्या शुक्रवारी लक्ष्मी मातेला गुलाबाची अकरा फुलं अर्पण करा आणि श्री महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. त्यामुळे सौंदर्य, संतुलन आणि आर्थिक स्थैर्य यामध्ये चांगले व सकारात्मक बदल घडतील.